नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या परिसरामध्ये आता ऊस तोडणी कार्यक्रम सुरुवात झालेले आहेत आणि या ऊस तोडणीनंतर जे पिकं आपण खोडव्यासाठी ठेवणार आहोत, तर या खोडव्या पिकामध्ये उत्पादन जर चांगलं घ्यायचं असेल, जमिनीचं आरोग्य सुधारायचं असेल तर ऊस पाचट व्यवस्थापनास फार महत्त्व आहे. ऊस पाचट व्यवस्थापन करताना आपण शेतकरी बांधवांनी पाचटाचं व्यवस्थित कुट्टी करून घेणं फार महत्त्वाचं आहे. तसंच खोडवा व्यवस्थापनामध्ये खोडव्याच्या बुडख्या तोडणं फार महत्त्वाचं आहे. आता ऊस पाचट कुजवण्यासाठी शेतकरी बांधवांनो आपण डिकम्पोस्टिंग कल्चरचा वापर करू शकतात. बाजारामध्ये डिकम्पोस्टर भेटतंय, कृषी विज्ञान केंद्राकडेही डिकम्पोस्टर भेटतंय. त्याचबरोबर नत्राचा आणि स्फुरदचा योग्य प्रमाणात जर आपण त्याच्यावर फवारणी जर केली तर निश्चितच आपल्याला या पाचट कुजवण्यासाठी फार चांगली मदत होत असते. मग निश्चितच आपण पाचट कुजविणे हा धर्म पाळून एक चांगल्या प्रकारची जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी तसेच भौतिक गुणधर्म, त्यामध्ये जमिनीचा पोत असेल, जलधारण क्षमता असेल, अन्नद्रव्य धारण क्षमता असेल, टिकवायची जर असेल तर योग्य पाचट व्यवस्थापन करणं फार महत्त्वाचं आहे. जमिनीच्या आरोग्यावर काम करण्यासाठी आपल्याला ऊस पट्ट्यातील सर्व शेतकऱ्यांनी पाचट न जाळता ऊसाच्या पाचटाचं योग्य व्यवस्थापन करून पाचट कुट्टी करून खत करणं फार महत्त्वाचं आहे. Krushi scientist Yogesh Yadav या चॅनलवर आपण नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करा आणि ऊसाचं एकरी 100 टनापेक्षाही जास्त उत्पादन कसं येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ बनवत आहोत. निश्चितच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.